माजी आमदार पंडित पाटील यांनी होकार दिलाय, सोळा तारखेला त्यांचे भाजपात स्वागत. रवींद्र चव्हाण. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी माजी आमदार पंडित पाटील, ॲडव्होकेट आस्वाद पाटील, चित्रा पाटील यांच्या भाजप पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब केला. रायगड प्रीमियर कबड्डी लीगच्या कार्यक्रमात रवींद्र चव्हाण यांनी मोठं राजकीय भाष्य केलंय. माजी आमदार पंडित पाटील यांच्यासारखे अनुभवी व तळागाळातील शेतकरी कष्टकरी वर्गासाठी गेली अनेक वर्ष जनतेसाठी काम करतात. पंडित पाटील, आस्वाद पाटील, चित्रा पाटील हे ग्राउंडवर काम करणारे नेते आहेत. ते वर्षानुवर्ष शेतकरी कामगार वर्गासाठी झगडतात. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात केंद्र व राज्य सरकार प्रयत्नशील आहे. पंडित पाटील यांनी भाजप प्रवेशाला होकार दिलाय. त्यांच्या भाजप प्रवेशानं पक्षाला फायदा होईल. सोळा एप्रिल रोजी त्यांचा भाजप पक्षप्रवेश होणार आहे. त्यांचे आम्ही स्वागत करतो, असं चव्हाण म्हणाले. वर्षानुवर्ष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून होत असतो. या कार्यक्रमाला देशाचे गृहमंत्री अमित शहा उपस्थित राहणार आहेत. यावेळी ते महाराष्ट्राला व उपस्थित शिवप्रेमींना संबोधित करतील, असं रवींद्र चव्हाण म्हणाले.
सर, काय सांगाल, रायगड प्रीमियर लीग स्पर्धेला आपण शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहात. या स्पर्धा भविष्यात खेळाडूंसाठी कशा फायदेशीर ठरतील?
रायगड कबड्डी लीग ही जी स्पर्धा आहे, प्रो कबड्डीच्या तुलनेची असणाऱ्या या कबड्डीच्या स्पर्धा आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये कबड्डी खेळाडू निर्माण होणं हे सातत्याने एक प्रक्रिया आहे आणि त्यामुळे रायगडमधल्या गावागावामध्ये जे खेळाडू निर्माण होण्यासाठी अशा स्पर्धांचं विशेष करून आयोजन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि या ठिकाणी पंडित शेठ असतील, त्याचबरोबर चित्राताई असतील, पप्पू शेठ आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकारी यांनी अशा स्पर्धाचं आयोजन केल्यामुळे हे खेळाडूंमध्ये एक विशेष अशी संधी प्राप्त झाल्यामुळे फार आनंदी वातावरण आहे असं मला वाटतं.
सर, काय सांगाल, येत्या काळामध्ये रायगड जिल्ह्यात मोठ्या राजकीय घडामोडी होत आहेत. सोळा तारखेला पक्षप्रवेश निश्चित झाल्याचं म्हटलं जात आहे. आस्वाद पाटील असतील किंवा पंडित शेठ असतील, हे भाजपमध्ये आल्यानंतर कशा पद्धतीनं राजकीय ताकद भाजपची वाढेल?
खरं तर पंडित शेठसारखे अनुभवी की जे गेली अनेक वर्ष कष्टकरी शेतकरी आणि तळागाळातील सर्व लोकांसाठी काम करणारे अशी ही सर्व मंडळी आहेत. त्यांच्याबरोबर पप्पू शेठ असतील, चित्राताई असतील आणि त्यांच्याबरोबर असणारे असंख्य या भागातील गावामधील असणारे रूट लेवलचे सर्व कार्यकर्ते हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात आणि त्याचबरोबर आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही बरेच दिवस यांना विनंती करतो आहोत की आपण सर्वजण कष्टकरी लोकांसाठी वर्षानुवर्ष झगडतायत, शेतकऱ्यांसाठी झगडतायत, परंतु शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदीजी असतील, आदरणीय देवेंद्रजी करण्याचा प्रयत्न करतायत. तर आपण आमच्याबरोबर जोडले जा, तुमचं सहकार्य आणि एकत्रपणे काम करणं हे रायगड जिल्ह्यामध्ये असणारी जी राजकीय परिस्थिती आहे, इथल्या असणाऱ्या सर्व स्तरातील लोकांना एक न्याय देण्यासाठी केंद्रामधलं सरकार आणि राज्यातलं सरकार एक प्रामुख्याने आपल्या सर्वांना मदत करू शकतो. आणि आता पंडित शेठ यांनीसुद्धा आता होकारच दिलेला असल्यामुळे आम्ही तसं फार आनंदी आहोत, कारण पंडित शेठसारखा व्यक्ती, अनुभवी व्यक्ती जर आमच्याबरोबर जोडले गेले तर नक्की त्याचा फायदा हा आम्हाला या भागांमध्ये होणार आहे.
सर, बारा तारखेला देशाचे गृहमंत्री अमित शहा असतील, सी एम देवेंद्र फडणवीस रायगडात येत आहेत, कशा पद्धतीचं नियोजन आहे?
मी आपल्याला सर्वांना माहीत आहे की वर्षानुवर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम हा रायगडावरती राष्ट्रीय सेवा संघाच्या माध्यमातून हा होत असतो. या कार्यक्रमाला आदरणीय अमितजी हे येणार आहेत आणि त्याची तयारी ही रायगड आणि परिसरातील असणारे सर्व या ठिकाणी असणारे शिवभक्त हे करतायत आणि आम्हाला खात्री आहे की त्या दिवशी महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम आदरणीय अमित शहाजी हे नक्की करतील.
सर, रायगढ़ फोर्ट पर अमित शाह जी और सी एम देवेंद्र फडणवीस आ रहे हैं, किस प्रकार नियोजन है प्रोग्राम?
बहुत सालों से रायगढ़ के ऊपर छत्रपति शिवाजी महाराज की जी की पुण्यतिथि का कार्यक्रम का आयोजन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के माध्यम से होता है और इस कार्यक्रम को रायगढ़ और इस आजू बाजू के पूरे शिव भक्त जो है उस कार्यक्रम को वहाँ पर उपस्थित रहते हैं. मुझे पूरा यकीन है कि आदरणीय अमित जी के वहाँ पर जब आएंगे तो वो रायगढ़ के किले के ऊपर छत्रपति शिवाजी महाराज जी का आशीर्वाद लेकर महाराष्ट्र की जनता को संबोधित करेंगे.
पूर्व विधायक जो है पंडित पाटिल और आस्वाद पाटिल ये भाजपा में शामिल हो रहे हैं, किस प्रकार भाजपा को ताकत मिलेगी?
तो हमें बहुत खुशी.